तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट महेश आणि तुम्ही ज्या गोष्टीच्या आतुरतेने वाट बघत होता ती म्हणजे रेनॉल्ट नवीनच जी लॉन्च करणार आहे ती डस्टर. आणि आता या डस्टरचा रेनॉल्टने लेटेस्ट त्याचा टीझर लॉन्च केलेला आहे, तो पण इंस्टाग्रामवरती तुम तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल. आणि रेनॉल्टने डेट देखील सांगितलेली आहे ती कधी रिव्हील करणार आहेत, ही रेनॉल्ट नवीन डस्टर कधी रिव्हील करणार आहे ती डेट त्यांनी सांगितलेली आहे. तर सव्वीस जानेवारीला म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच त्यांनी हे गाडी रि रिव्हील करणार आहेत. तर या गाडीमध्ये काय स्पेसिफिकेशन असतील, गाडी कशी दिसणार आहे, गाडीमध्ये किती ट्रिम लॉन्च होणार आहे, गाडी किती इंजिन ऑप्शन सोबत लॉन्च होणार आहे, सर्व काही त्याच दिवशी ते सांगणार आहे. आणि गाडीची लॉन्च डेट म्हणजे गाडी ज्यावेळेस डीलरशिपमध्ये अवेलेबल असेल ती डेट त्यांनी आजपर्यंत सांगितलेली नाही आहे, त्या दिवशी ते ती डेट देखील रिव्हील करतील. तर आपण बघू जी इंटरनॅशनल मार्केटमध्ये डस्टर येते त्या डस्टरमध्ये काय काय फीचर्स तुम्हाला बघायला भेटतील आणि ती सेम डस्टर तीच सेम इंजिन ट्रिम ते भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करतील की नाही हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आपण बघू जी इंटरनॅशनल मार्केटमध्ये म्हणजे आफ्रिका किंवा अमेरिका आणि इतर देशांमध्ये जी डस्टर विकली जाते त्या डस्टरमध्ये कसे कसे काय काय फीचर्स आहेत आणि तुम्हाला जी बॉडी आहे बाहेरची ती सेम जवळपास सेमच भेटणार आहे भारतीय मार्केटमध्ये देखील. तर आपण बघू आता त्या मार्केटमध्ये डस्टर कशी दिसते. तर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल असा काही फ्रंट प्रोफाईल आहे जी इंटरनॅशनल मार्केटमध्ये डस्टर आहे तिचा, आणि बऱ्यापैकी सेमच असणार आहे. थोडंसं नाव वगैरे लोगो वगैरे चेंज होऊ शकतो, बाकी काही जास्त काही बदल होणार नाही. आणि साईड प्रोफाईल जर तुम्ही बघितली या गाडीची तर तुम्ही बघू शकता मस्त दिसते गाडी एकदम. आणि क्रेटा आणि सेल्टॉस सारखीच एवढीच लेंथ असणार आहे. आणि या गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जो आहे ग्राउंड क्लिअरन्स देखील चांगला आहे. या इंटरनॅशनल डस्टरमध्ये सेमच असणार आहे गाडी भारतीय मार्केटमध्ये देखील. आणि या गाडीमध्ये तुम्हाला फोर बाय फोर ऑप्शन देखील बाहेरच्या देशांमध्ये मिळत आहे. ते जर इथे रेनॉल्टने जर लॉन्च केलं, फोर बाय फोर सोबत जर डस्टर लॉन्च केली तर अत्यंत उपयोगाची गोष्ट ती ठरणार आहे. कारण की सेल्टॉस, क्रेटा वगैरे किंवा आणखीन ज्या गाड्या कॉम्पिटिशनमध्ये आहेत त्यांमध्ये फोर बाय फोर तुम्हाला पाहायला भेटत नाही. आणि त्याचनंतर या गाडीची बॅक प्रोफाईल जर तुम्ही बघितली तर इथे व्ही शेपमध्ये तुम्हाला L E D tail lamps मिळणार आहेत आणि फ्रंटमध्ये देखील एल ई डीज आहे. आणि इंटिरियर या गाडीचं जर बघितलं तुम्ही तर मोठा डिस्प्ले आहे, जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे ते देखील डिजिटल आहे आणि पाठीमागचा स्पेस देखील चांगला आहे, फ्रंटचा स्पेस देखील चांगला आहे. ज्यावेळेस गाडी मार्केटमध्ये अवेलेबल होईल त्यावेळेस आपण तिचा रिव्ह्यू तर करणारच आहोत, यात काही शंकाच नाही.
आणि या गाडीचा जो दरारा होता, जुन्या काळांमध्ये जो दरारा होता या गाडीचा, दोन हजार तेरा चौदाला याच गाडीने हे सर्व मार्केट तयार केलेलं आहे भारतीय मार्केटमध्ये. पण रेनॉल्टने थोडासा उशीर केलेलाच आहे ही गाडी भारतामध्ये लॉन्च करायला. त्यांना कशाची भीती होती माहीत नाही, गाडी चालेल का नाही त्याची भीती होती का कशाची भीती होती माहीत नाही, पण ही गाडी त्यांनी याआधीच भारतामध्ये लॉन्च करायला पाहिजे होती. क्रेटा आणि सेल्टॉस आणि बाकीच्या जे सेगमेंटमधल्या गाड्या आहेत त्यांचं मार्केट या गाडीमध्ये दम आहे तेवढा की ही हादरवून टाकेल. आता ते कोणत्या ट्रीमसोबत लॉन्च करतायत ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण की जी जुनी डस्टर होती त्या जुन्या डस्टरमध्ये येत होतं जे डिझेल इंजिन येत होतं, पेट्रोल पण येत होतं, पण जे डिझेल इंजिन येत होतं ते खास यांचं इंजिन होतं आणि त्यामुळे त्या इंजिनमुळेच ही गाडी लोक घेत होते. त्या इंजिनमध्ये तुम्हाला फ्यूल इफिशियन्सी देखील चांगली मिळत होती आणि त्या इंजिनचा पॉवर पण ठीकठाक होता, तुम्हाला काय अडचण वगैरे येत नव्हती. आणि सर्वात महत्त्वाचं, दोन हजार तेरा चौदामध्ये छोट्या छोट्या गाड्या मार्केटमध्ये लॉन्च होत होत्या आणि ही गाडी तुम्हाला जास्त बल्की दिसत होती आणि मोठी दिसत असल्यामुळे ग्राहकांनी या गाडीला जास्त पसंती दिली आणि तिची किंमत पण त्यावेळेस मापत होती, म्हणजेच बाकीच्या कॉम्पिटिशनच्या याच्यात मापतच होती ती किंमत, त्यामुळे लोकांनी बरीचशी पसंती या गाडीला त्यावेळेस दाखवली होती. आता ह्यावेळेस पाहणं महत्त्वाचं ठरेल की लोक या गाडीला पसंती देतात की नाही, कारण की मार्केटमध्ये बरेचसे पर्याय उपलब्ध आहेत की जे या गाडीला कॉम्पिटिशन देऊ शकतात. रेनॉल्टला या गाडीची प्राईस चांगली ठेवावी लागणार आहे तरच लोक ही गाडी घेतील. आणि तुम्हाला काय वाटतं या गाडीबद्दल आणि तुम्हाला या गाडीची आणखीन काही माहिती जर हवी असेल, ही गाडी कशी येणार आहे, इलेक्ट्रिकमध्ये तर काही येणारच नाही, आणि जी इंटरनॅशनल मार्केटमध्ये डासिया किंवा रेनॉल्ट हे दोन्ही पण ही गाडी विकतात, पण ही गाडी हायब्रिड इंजिन दे मध्ये देखील मार्केटमध्ये येते इंटरनॅशनल मार्केटमध्ये. तर आता हे महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला या गाडीबद्दल काही जर प्रश्न वगैरे असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारा. आणि आपलं चॅनल तर नवीनच आहे, अशाच नवीन नवीन गाड्याच्या माहिती आणि नवीन होणारे लॉन्च याबद्दल देखील माहिती आणि कस्टमरचा एक्सपिरियन्स बा राहिलेला गाड्यांमध्ये तो देखील आपण या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत जर बघितला असेल तर डी डी I S मराठीला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जे कोणी दाखवत नाही ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद मित्रांनो.